नमस्कार मित्रांनो, मी राजेश श्रीखंडे. आपल्याला माहिती आहे, वारंवार मी राजेश श्रीखंडे म्हणून लोक तुम्ही बोर होऊन गेले असेल तरी चालेल, परंतु आज मी ट्रेनने मुंबईहून येत होतो आणि माझे मित्र मिळाले मला. माझा हा 5 नंबरचा डब्बा होता, हा माझी सीट आणि हे इथं युनियन नेते बसले आहे. यांनी ॲक्सिस बँकेसारख्या ठिकाणी युनियन बनवली आहे. आणि माझ्या सर्व लोकांना विनंती आहे, माझ्या ग्राहकांना आणि जरागे पाटील जेवढे लोक कालपासून माझे 2,32,70,000 लोकांनी व्हिडिओ पाहिला आहे, त्यांना विनंती आहे की हे पहा, यांना बोलवा आणि यांना मोठं करा. मोठं करा म्हणजे तुमचे कामं करून मोठं करा, तुमचे कामं करा, व्यक्तिगत कोणतं काम असेल तर.
बरोबर.
आणि यांना जरांगे पाटलाला सांगतो, साहेब असे लोक पाहिजे आपल्याला. आणि असे ओबीसी आहार की साहेबांना सांगतो, जे बी कोणी नेते असं मोठे राजकीय, आम्हाला राजकीयाची गरज नाही आहे, परंतु उपाय नाही आहे. राजकारणात प्रत्येक माणसाने जायला पाहिजे. हे साहेब तुमचं नाव काय सर? तुम्ही
मी रॉकी महाजन.
महाराष्ट्र संघटित कामगार असंघटित कामगार सभा यांची युनियन आहे. आणि हे त्यांनी जे ॲक्सिस बँकेचं काम केलं, तो मुलगा खरोखर सांगेल तर मी खूप चांगलं काम केलं म्हणजे तुम्ही यांनी जे कामं करून आले मुंबईतून, म्हणून मी तुम्हाला सांगतो, माझा व्हिडिओ बनवत आहे आणि यांची इंटरव्ह्यू आणि यांनी किती पैसे कमवाले हे बी विचारू, कारण काय होते नेहमी कामगार पक्ष तुमच्या संघटित पक्ष बदनाम असतात असे लोक म्हणतात, पण तुम्ही नाही आहे हे मला त्या मुलांनी सांगितलं. आता मग अशी आपलं भेटलो, पण तरी असो मी मुद्दा म्हटलं चर्चेत. तुमचं नाव काय सर?
मी रॉकी महाजन.
राकी महाजन सर. तुम्ही?
निलेश पाटील.
निलेश पाटील सर. तुम्ही?
मी विजय जगताप.
विजय जगतापजी. आणि सर तुम्ही कुठून सर?
मी नागपूरला राहतो.
आणि सर?
जळगाव.
जळगाव. सर?
मी नागपूर.
नागपूर. आता तुम्ही सर चर्चा करा, आपण का कोणाचे कामं केले, काय केले सांगा.
मी सगळ्या सबस्क्रायबर तुमचे आणि सगळे व्ह्युअर्स आणि सगळे साहेबांचे मित्रमंडळी जे सगळे व्हिडिओज पाहत राहते, यांना मी सांगू शकतो त्यातले काही कर्मचारी किंवा कामगारसुद्धा असतील.
हां, व्ह्युअर्स
आज हा कामगार क्षेत्र आपला बदनाम झालेला आहे. युनियन क्षेत्र टोटली बदनाम झालेलं आहे. युनियन क्षेत्र यासाठी बदनाम झालं का फक्त युनियन येतात, पैसे खाऊन जातात, हे चुकीचे आहे. ज्या युनियन पैसे मिळतात त्यासाठी तर आम्ही काही करणार नाही, पण ज्या युनियन कामं करतात त्यासाठी आम्ही करू शकतो.
हां,
आज आम्ही पण महाराष्ट्र संघटित संघटित कामगार सभेमध्ये आम्ही स्वतः काम करतो. मी अध्यक्ष आहे, आमचे निलेश पाटील साहेब सेक्रेटरी आहे आणि विजय जगताप आमचे खनिजदार आहे. आज साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर चर्चा निघालेली आहे की कामगाराबद्दल आपण काय करू शकतो. कामगाराला त्रास आहे तर तुम्ही युनियन जॉईन करा, तुम्हाला कुठे त्रास होईल तुम्ही आमचा नंबर घ्या, 9503471600 हा माझा नंबर आहे. आम्हाला संपर्क करा. कुठल्याही क्षेत्रात कुठल्याही याच्या प्राधान्यामध्ये जर तुम्हाला त्रास होत असेल, सॅलरी पगार वाढ नसेल किंवा तुमचं PF नसेल भेटेल, तुमच्या कामगारावरून तुम्हाला जॉबवरून काढले जाईल, त्याबद्दल आम्ही परिपूर्ण इन्फॉर्मेशन देतो. आता यामध्ये कसं आहे की युनियन क्षेत्राला बदनाम करून दिलं म्हणजे कामगारांचं मरण झालं आहे.
युनियन म्हटलं तर लोकांना वाटते की भैया युनियन आहे तर आपण जिंकू शकतो, पण युनियन लीडर तसा असावा. आज काय होते, युनियन आहे, हे आहे, ते आहे म्हणून आम्ही करतो असं करतो. काही युनियन, काही लोकांनी आम्हाला म्हटलं आहे की साहेब त्या युनियनवाल्यांनी पैसे काढले पण आमचं काम केलं नाही. असं नाही असत, असं नाही असत. कसं असते, कामाच्या रूपरेषावर सगळ्या गोष्टी अडत असतात. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो, युनियन हे क्षेत्र मेलं आहे, मी तुम्हाला खरंच सांगतो. कारण की काही अशा गोष्टी झालेल्या आहे की आम्ही ह्या युनियनला चाललो, आमचं काम होईल, पण ते काही युनियनवाले पैसे खातात आणि रिअल फॅक्ट आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगतो की ज्या युनियन लिगल संघटनेमध्ये काम करत त्या युनियनला तुम्ही पकडा. आमची एक युनियन संघटना आहे, महाराष्ट्र संघटित संघटित व्यापार सभा. आम्ही आज कामगारासाठी काम करतो. आज ICICI bank, Axis bank, Yes bank, HDFC bank, WCL, NTPC plant, ordnance factory, Surjagad लोक आणि सुप्रकरसारख्या आपल्या ठिकाणी भरपूरशा ठिकाणी आपली युनियन आपली आहे. आपण कामगारांना न्याय मिळवून दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आज आम्ही येस बँकेला सुद्धा न्याय मिळवून दिलेला आहे, ICICI बँकेला सुद्धा न्याय मिळवून दिलेला आहे. कामगारांना कामगारांचा हक्क भेटला पाहिजे, त्यासाठी आम्ही आपली युनियन तयार केलेली आहे. युनियन तयार केली यासाठी खरा कामगार कशाला म्हणतो आणि कामगारांच्या पोटावर लातमारी कशी असते हे फक्त कामगार माहिती, पण कामगार उगून होत नाही, त्यासाठी हे युनियन बनली असते. आज साहेबांच्या माध्यमातून, देशपांडे साहेबांच्या माध्यमातून आज हा चान्स आम्हाला श्रीकांत देशपांडे चान्स भेटला की आज तुमच्यापर्यंत आम्ही पोचत आहे.
ठीक आहे.
तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम असला तर तुम्ही आम्हाला निश्चिंत सांगा, आम्ही त्या गोष्टीवर बोलू. आता आमचे जे काही आहे आमचे सेक्रेटरी साहेब तुम्हाला सांगतील का कामगाराबद्दलचं कसं.
आणि माझं एक म्हणणं आहे, माझ्या कॉलेजला एक हे आहे, पादाळे म्हणून आहे. त्या पादाळे मरण तो आले 2004ला, 10-15 वर्षाची ड्युटी केली त्यांनी.
हां
त्याला JSW company coach, आता कोचिंग सर्वांना माहीत आहे माझा विषय, त्यामुळे त्यांना माहीत आहे. पण तुम्ही त्या बाईला न्याय द्या, तिला पेन्शन लागू करून द्या, ते पैसे आणून द्या. आणि तुमच्या कमिशनवरचे जेवढे लोक आहे माझ्यावाले मित्रमंडळी, तर तुमच्या युनियनला काम करून द्या.
हां साहेब, आम्ही तुम्हाला एवढंच सांगू, आमच्यापर्यंत जर तुम्ही विषय आणला आम्ही निश्चित तिला न्याय देऊ. जेन्युअनली काम असेल, खरंच त्या सगळ्या गोष्टी प्रॉपर झाल्या असेल तर आम्ही तिला निश्चित आम्ही काही करू, पण तिला PF जे काही PF वाचलेला पैसा असेल, जे काही तिचं पेन्शन असेल ते आम्ही तिला लागू करू.
हा वाचलं,
JSW सोबत भांडू, आम्ही त्यांना कोर्टात घेऊन जाऊ, पण त्यांना आम्ही नाही देऊ.
ठीक आहे
हा आमचा शब्द.
साहेब, तुम्ही बोला काही
आता कामगार क्षेत्र म्हटलं म्हणजे मॅनेजमेंट कामगाराला तुच्छ समजते. ही आताची परिस्थिती आहे. म्हणजे कामगार मेला काय, जिवंत काय, कामगाराला म्हणजे मॅनेजमेंटला काही पडली नाही.
पण जीवन काही
आज तुम्ही म्हटले की एक व्यक्ती मरण पावलाय, पण अजूनपर्यंत त्याच्या पत्नीला न्याय मिळाला नाही. ॲक्च्युअली ते चुकीची बाब आहे. JSWच्या मॅनेजमेंटने विचार करावा किंवा ज्या माणसाने तुमच्या कंपनीत काम करून रक्त
पाणी केलं.
रक्त वाया घातलंय, ज्या घाम वाया घातलाय, त्या माणसासाठी तुम्ही नुसतं त्याला पेन्शन लागू करू शकत नाही. म्हणजे JSW company कुठल्या लेवलची आहे? हे या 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 कामगारांनी ओळखलं पाहिजे की JSW company कुठल्या लेवलला काम करते.
झिरो माझ्यासमोर झिरो झाली
म्हणजे आज कामगारांवर अन्याय झालाय, जिवंतपणी अन्याय होतो ठीक आहे, पण मेल्यावरही अन्याय होतो.
आणि सरकार अन्याय करत होतो माहिती आहे.
म्हणजे त्या JSW कंपनीला आपण काय म्हणावं? एक कामगार म्हणून मी तर म्हणतो की ते कंपनी कामगाराच्या काम करण्यालायकच नाही. त्या कामगारांनी त्वरित कुठतरी कुठतरी एक आधार पकडावा आणि आपलं लाईफ सेक्युअर करावं, त्यासाठी आम्ही तयार आहे.
मी
ठीक आहे, मी बोला माझ्यासमोर
माझे माननीय मुख्यमंत्री साहेबांना एक मनातून एक आम्र विनंती, तुम्ही 1500 रुपये कोणती लाडली बहीण योजना काढली, तुम्ही कामगारांवर थोडा फोकस करा आणि त्यांना तुम्ही स्टायपंड म्हणून 1500 रुपये तुम्ही द्या.
बहीण लाडली बहीण, लाडली बहीण नाही, सरकारची नियत नाही साहेब. सरकारनं पहिले बाईला 8 घंटे ड्युटी होते, आता डबल शिफ्टवर ड्युटीचा नियम बदलवला आहे.
बरोबर.
आणि हे ह्या महत्त्वाचा मुद्दा सरकारची नियत नाही आहे. सरकारने कंपन्या सुटकिन्या बंद करून टाकल्या पुढे. का बरं बंद केल्या?
What is the कसं आहे तुम्हाला सांगतो मी, आज लाडली बहीण योजना काढली, बरोबर आहे, आज 1500 रुपये त्यांना गेले, बरोबर आहे, पण एखादा ठेला चालवणारा रस्त्यावरती तोच माणूस त्यांना वोट करतो ना, त्यांचं काम नाही का त्या माणसाला करतो सगळं.
पान हा हो
आज NMC त्याच्या हातावर जाऊन चालान फाडतो, का म्हणून चालान फाडलं पाहिजे?
बरोबर आहे.
त्या माणसाने नाही कमवायला पाहिजे, त्याला पैसा पाणी पोट पाणी नाही आहे का? कोरोना काळामध्ये प्रत्येक कामगारांनी आपलं घरदार सोडून लोकांचं भलं केलं, पण कोणत्या सरकारने त्यांचं भलं केलं मला सांगा बरं तुम्ही.
आमच्या कम्युनिटी टेक्स्टाईलला 850 रुपये पेन्शन भेटते. 850 रुपये लोकांचे चॉकलेट ना होत.
बरोबर
त्या लोकांना आज 20 वर्षापासून 850 घेत आहे. मी युद्ध केलं, मी पोलिसांना झगडलो, CM पर्यंत पोहोचलो. पण माझ्याच काही लोकांनी राजकारण, आमच्या कमिटीच्या राजकारणी लोकांनी मला माझा विषय थांबवला. राजूभाऊ तुम्ही म्हणे खूप उग्रवादी आहे म्हणे. त्याला उग्रवादीशिवाय जमणार नाही, लोकांना जिवंत होणार नाही. मी CMची गाडी थांबवणार होतो.
बरोबर.
मी मला CMची गाडी थांबवून विचारायला म्हटलं आम्हाला, तर नाही म्हणे माझे आमचे जे सिनियर लोक आहेत PTMचे बिचारे, कोणी 70 आहे कोणी 65 आहे, आता 20 वर्षापर्यंत बंद झाली तर त्यांनी म्हणे आम्ही असंच गांधीच्या मार्गाने वापरू म्हणे, आणि त्यांचे प्रयत्न चालू आहे, पण त्यांना काही यश येणार नाही आणि सरकार काही जागा होणार नाही. मी
नाही, गांधीजीचा मार्ग जर आज तुम्ही आज जर का गांधीजी असते
गांधीजीच्या
हां हां हां
तर त्यांच्या हातात जी काडी आहे ती गांधीजीने मारण्याकरता यूज केली असती.
हां एकदम मला
आज आज परिस्थिती अशी आली आहे, कारण गांधीजीचा नाही, अहिंसा ठीक आहे, गांधीजीला मानतो अहिंसा आहे, पण इंग्रजांनी आपल्याला चांगल्या प्रकारे करून शिकवून दिलं आहे, लातो के भूत बातों से नहीं मानते.
या लोक दंड लागते. हां आम्ही म्हणतो ना
म्हणजे आजची परिस्थिती जशी आहे, मॅनेजमेंट अशा प्रकारे वागते मॅनेजमेंट कामगारांची, की कामगारांनी त्याचं युनियन करणे किंवा त्यांचा हक्क मागणे किंवा काय मागणे हे जेन्युइन आहे, त्यांनी मागितलीच पाहिजे, त्यांनी बंड पुकारलंच पाहिजे, त्यांनी उग्रवादी बनलंच पाहिजे. त्यांनी का बनू नये उग्रवादी?
बोललं पाहिजे, जरुरी आहे आपला अधिकार, हक्कासाठी हक्क अधिकार.
हा? का बनू नये त्यांनी? जर JSW सारखी जर मॅनेजमेंट अशी वागते तर त्यांच्या फॅमिलीने उग्रवादी का बनू नये, असा प्रश्न मी JSWच्या मॅनेजमेंटला विचारतो, त्यांनी आम्हाला उत्तर द्यावं.
हां पण नाही बिचारे दोन मुलं आहे त्यांचे, ते मुलं आहे मोठं, तुमच्यावर मुलं आहे त्यांचे. एक मुलगा पाणी विकते, एक मुलगा कंपनी महिन्याला कोटकमध्ये कुठे जाते. तो पोरगा मोठा म्हणते दादा करा आपण माझ्यापाशी. तिची आई म्हणे मला तुम्ही थांबा म्हणे, थांबाच लागेल ना. ज्याच्या कस्टमर ज्यांची तक्रार असते तो थांबा म्हणते. मी व्हिडिओ पाहून जा माझ्यावाल्या, म्हणजे थांबाच लागेल ना. मग म्हणते थांबायला एकदा जोश गेल्यानंतर डबल होत नाही त्या प्लॅनिंग असते.
बरोबर,
आणि ते मी त्यांना माझ्या माध्यमातून सांगत आहे, काकू तुम्ही मला थांबा नाही म्हटलं तर कदाचित तुम्हाला आजपर्यंत पेन्शन लागून गेली.
हे बघा, मी तुम्हाला सरळ सांगतो साहेब, आई वडील जन्म देते, लहानाचा मोठा करते पोराला, बरोबर आहे का? तो मुलगा आपलं भविष्य कुठंतरी वाढवेल, पण कोणत्या बेसिकवर वाढेल? तो मुलगा शिकला, जॉब लावायला पैसे, जॉब लावला पैसे, त्याच्यानंतर तो कुठे त्याला ट्रान्सफर कर त्याचे पैसे, म्हणजे तो आपला कामधंदे पाहिजे, आपल्या आईवडिलाला पाहिजे का काय करणार? म्हणजे प्रत्येक ठिकाणी पैसे हे जरुरी असते का? आज मला सांगा, आज यांचा मुलगा असो माझा मुलगा असो, आज आम्ही त्याला पैदा करतो, आम्ही विचार करतो त्याला का तो आमच्या भवितव्य करेल, पण कोणत्या बेसिकवर भवितव्य करेल? सरकार म्हणते का रोजगार आम्ही देतो, पण कुठल्या बेसिकवर रोजगार देता तुम्ही? आज तुम्हाला मी सांगतो साहेब, तुम्ही एकदा तरी आमच्या सोबत एकदा घुमा आणि तुम्हाला आम्ही सांगतो का रोजगार किती वाढला आहे. म्हणतात रोजगार वाढला. आम्ही कुठल्या पक्षाच्या विरुद्ध बोलत नाही आहे, पण तुम्हाला सांगतो आज MBBS सारखा माणूस रिक्षा चालवत आहे आणि रस्त्यावरती MBBS म्हणून ठेला लावून अंड्याचा वडापाव तो विकतो. आज त्या माणसाचे अंतःकरण काय म्हणावं?
ही सत्य परिस्थिती.
आज तुम्हाला हे सांगतो, आज आमच्यासारखा माणूस, यांच्यासारखा माणूस, आज आम्ही साधारण प्रवासामध्ये जेव्हा जातो तेव्हा एकामेकाची भावना कळवत, तेव्हा माणसाला माहीत पडते का हा माणसाची लायकी काय आणि आम्ही आमचे लायकी काय.
हो, मला सांगा ना, आपण जाऊन त्यांच्याकडे.
तरी सत्य शेवटी आम्ही काय करतो, रस्त्यावरच्या लोकांना सपोर्ट करतो ना, आम्हाला सपोर्ट करणारं कोण आहे? आम्ही अगर कोणाबद्दल बोलतो तर आम्हाला तिथून प्रेशर कर, तू जास्त बोलला तुझ्यावर कलम लावतो.
अरे आपल्या हातापाशी काय कोण लागते?
काय साहेब, हे चुकीचे आहे. कामगारांचं मरण आहे. माझ्या सगळ्या प्रधानमंत्री, माननीय प्रधानमंत्री साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना, जेवढेही कुठल्या पक्षाचे साहेब, जेवढेही कुठले मंत्री असेल त्यांना माझी एक नम्र विनंती नाही का तुम्ही कामगारांबद्दल विचार करा.
शिंदे साहेब.
आज कामगार सुरक्षित राहील तर त्याचा घर सुरक्षित राहील, त्याचा घर सुरक्षित राहील तर देश सुरक्षित राहील, आणि हे जे देश सुरक्षित राहिलं, स्वतंत्र आपलं हे वाढत जाईल.
बरोबर.
पण आज नाही, आज जे म्हणतो ना आपण की आपली आबादी कमी होत नाही, स्वतः मरत आहे माणसं, कारण की त्याच्याजवळ पोट चालवायला पैसा नाही आहे.
नमस्कार.
लोक चोरी करत आहेत, पोट चालवायला पैसे नाही आहे, तर ते शेवटी मग करणार काय माणूस, खाणार काय आणि राहणार काय?
आता खनिजाकडे जाऊ ना थोडं, कारण वेळ व्हिडिओ मोठा होईल, लोक बोर होईल ना.
हा नाही, बरोबर.
तुम्ही किती पैसे जमा केले तुमच्या युनियनचे?
नाही, सध्या आम्ही कोणाकडून युनियनचे पैसे घेतलेले नाही आहे.
यांची कार्ड घेतली नाही का?
कार्डचे पैसे आम्ही नाही घेतले, ते आम्ही स्वतः आमच्या जेबून करत आहोत.
सध्या पैसे
हां,
कारण कामगार एवढा दबलेला आहे पैशांनी की आज त्याला घर चालवासाठी बी पैसे भेटत नाही आहे.
फक्त लेवी घेतो, म्हणजे युनियन फी घेतो.
युनियन फीज घेतो आम्ही फक्त, त्याच्याविषयी काही एक रुपया घेत नाही.
घ्या, ठीक आहे,
जे युनियन फी आहे तीच आहे त्याच्यावर.
जे आहे ठीक आहे, ठीक आहे.
जे आहे ते
कारण
ते घ्यायच लागते, जग घेतात तुम्ही नाही आणि घेतलं नाही तर तुम्ही जान कसे यान कसे, मुंबईला जाणे आहे.
जग घेतात. हां, त्याच्यात
आज 1000 रुपये तिकीट आहे, 600 तिकीट आहे, तिकीट कोण काढेल?
हां,
आणि आपण तर पैसे कमवत नाही.
एका युनियनची रजिस्ट्रेशन फी असते, ते फी दिल्यानंतर तो रजिस्टर होतो, त्या युनियनचा एक प्रॉपर मेंबर होतो. त्यानंतर युनियन त्याच्या बाबतीमध्ये विचार करते.
यांच्या युनियनचं एकच नाव आहे काय, महाराष्ट्र संघटित असंघटित कामगार सभा.
महाराष्ट्र असं कामगार.
आणि ज्या ज्या कामगारांना अन्याय होत असेल त्यांनी या पक्ष संघटनेला फोन करावा. त्यांचा नंबर तुम्ही सांगितला, सांगा एकदा सर.
मी तुम्हाला सांगतो, आमची संघटनेचे नाव महाराष्ट्र संघटित असंघटित कामगार सभा. माझा मोबाईल नंबर आहे 9503471600. हा माझा मोबाईल नंबर आहे. कुठल्याही कामगाराला कुठलाही प्रॉब्लेम असेल तर मला कॉल करावा किंवा आमचे सेक्रेटरी त्याच्यावर कॉल करावा. आमची इंस्टाग्राम ID आहे राकी महाजन, फेसबुकवर तुम्ही टाका रॉकी महाजन, निलेश पाटील, विजय जगताप. आम्ही तुम्हाला 1001% आम्ही तुम्हाला मदत करू. कामगारांबद्दल परिपूर्ण माहिती देऊ, त्याला त्याचा हक्क काय आहे ते आम्ही त्यांना देऊ.
आणि यांनी मदत कमी जास्त केलं तर मी आहेच. माझं चॅनल आहे, माझं ब्लॉगिंग आहे, मी जसं यांना मोठं करीन तुमची हा तसंच यांना उतरवायचे काम आपलं राहील.
बरोबर
हीच भावना.
बरोबर.
नमस्कार, जय हिंद, जय भारत.
नक्की नक्की नक्की.
जय हिंद.